आपल्या सर्वांचं स्वागत आहे महिन्याचा किराणा डीमार्ट मधून भरताय तर सावधान तुम्हीही महिन्याचा किराणा किंवा रेशन भरण्यासाठी डी जाता पण नकळत बिल अव्वाच्या सव्वा होऊन जात आणि आपल्याला ते लक्षातही येत नाही बरोबर ना स्वस्तात सामान आणायला जाता आणि बिल आलं की धक्का बसतो डीमार्ट मध्ये सामान स्वस्त मिळतं हे खरं आहे पण त्यांच्या नीट आखलेल्या प्लॅनिंगमुळे आपल्याकडून गरजेपेक्षा दुप्पट तिप्पट वस्तू विकल्या जातात आणि आपण त्यांच्या जाळ्यात अडकतो ही एक पूर्वनियोजित स्ट्रॅटेजी आहे चला तर बघूया त्या नेमक्या कशा काम करतात आपण डीमार्ट मध्ये जातो तेव्हा ज्या वस्तू घेण्यासाठी गेलो असतो त्यासोबत किमान दहा अतिरिक्त वस्तू घेऊन बाहेर पडतो हे जवळजवळ सगळ्यांच्याच बाबतीत घडतं कारण काय एकावर एक फ्री अशा ऑफर गरज नसतानाही तो प्रोडक्ट घेतो कारण फ्री शब्द ऐकताच आपण आकर्षित होतो आणि बास्केट दुप्पट भरून जाते चिप्स बिस्किट भडंग कोल्ड कोल्ड्रिंक्स अशा मोठ्या पॅकेटवर पन्नास टक्के डिस्काउंट दिलं जातं पण त्यामागे वेगळं गणित असतं उदाहरणार्थ चिप्सचं मोठं पॅकेट ज्याची एम आर पी शंभर रुपये असते पन्नास टक्के ऑफरमुळे ते पन्नास रुपयात मिळतं तुम्हाला वाटतं तुम्ही स्वस्तात घेतलंय पण खरी गोष्ट अशी आहे की तो प्रोडक्ट डी मार्ट खास बनवलेला असतो तो दिसायला मोठा असतो पण त्याच्यावर लिहिलेल्या प्रतिग्राम कॉस्ट कडे लक्ष दिलं तर ती बाहेर मिळणाऱ्या दहा रुपयांच्या छोट्या पॅकेट प्रति कॉस्ट सारखीच असते गरज दहा रुपयांच्या चिपची असताना ऑफरच्या मोहापायी तुम्ही पन्नास रुपयांचं पॅकेट घेऊन घरी येता आणखी एक स्ट्रॅटेजी म्हणजे गरजेच्या वस्तू सहज न दिसणाऱ्या शेवटच्या रॅकमध्ये ठेवतात कारण त्यांना माहीत असत ग्राहक त्या शोधून घेणारच उलट गरज नसलेल्या लक्झरी प्रॉडक्ट्स मात्र लगेच नजरेस पडतील अशा ठिकाणी आकर्षक ऑफर बिलिंग काउंटरवर चॉकलेट कॅडबरी सारखी उत्पादने लावलेली असतात कारण त्यांना माहीत असतं बिलिंगच्या रांगेत तुमची मुलं शांत बसणार नाहीत आणि शेवटी तुम्हाला त्यांना शांत करण्यासाठी चॉकलेट्स विकत घ्यावी लागते तर अशा प्रकारे डीमार्ट स्वस्त माल विकून तुमच्या खिशातून जास्तीचे पैसे सहज काढून घेते बिल हाती आल्यानंतरच आपल्याला उमगत की आज थोडं जास्त शॉपिंग झालं पण जर तुम्ही आधीच योग्य लिस्ट बनवली आणि जवळच्या किराणा दुकानातून फक्त गरजेपुरतं सामान घेतलं तर डीमार्टच्या तुलनेत निम्या कमी खर्च होईल हे मात्र नक्की खरं तुमच्याही बाबतीत हेच घडतय का कमेंट करून नक्की सांगा